भेंडीची भाजी लहान मुलांना प्रचंड आवडते, पण काय होतं ना, भेंडीची भाजी करत असताना आपल्याकडनं छोट्या छोट्या चुका होतात, त्याच्यामुळे त्याला कधी कधी तार चढते, कधी कधी ती अशी बुळबुळीत किंवा अशी थोडीशी चिकटसर होते. तर तार न चढणारी छान सुटसुटीत अशी भेंडीची भाजी कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात अगोदर तर ना भेंडी घेताना छान कोवळी आणि छोट्या आकाराची घ्यायची आणि ज्या भेंडीवरती थोडेसे असे केसार किंवा त्याला कूस म्हणतात ना, ती भेंडी घ्यायची, त्याने ती छान चविष्ट अशी असते. आता ही भेंडी मी अगोदरच स्वच्छ धुवून एका सुती कपड्यानं पुसून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात पाण्याचा अंश ह्या भेंडीला राहिलेला नाही. आता ही आपण चिरून घेऊयात. आता ही भेंडी चिरत असताना भेंडीची ही जी शेंडी आहे ती काढून घ्यायची आणि लहानपणी आम्ही हे आमच्या चेहऱ्याला लावायचो आणि जोकर जोकर खेळायचो. आणि चिरत असताना आता काय करायचं, खूप जास्त जर तुम्ही अशा पद्धतीनं पातळ चिरलं ना तरी सुद्धा तुमची भेंडी जी आहे ती चिकटसर होते. खूप मोठेही ठेवायचे नाही पण इतके पातळही ठेवायचे नाही, तर अशा पद्धतीनं मध्यम साईजची आपल्याला ही चिरून घ्यायची. आणि हा भाग सुद्धा आपण बाजूला काढतोय. तर रेग्युलरपणे जेव्हा मी सईच्या डब्यासाठी मला भेंडी द्यायची असते तर त्यावेळेस कशा पद्धतीनं भेंडी चिरते ती तुम्हाला दाखवते. तर एकदम मी अशा 4 ते 5 भेंड्या घेते, अशा पद्धतीने ह्या ठेवून घ्यायच्या. अगोदर भेंडी किडकी नाहीये ना याची खात्री करायची बरं का, आणि नंतर मग ह्या अशा चिरायच्या. ही माझी पद्धत आहे आणि सेम हीच पद्धत आणखीन कोण कोण वापरतं हे मला कमेंट करून नक्की सांगा. आता ही भेंडी आपल्याला भाजून घ्यायची आहे, तर त्यासाठी गॅसवरती आपण कढई ठेवलेली आहे आणि ही भेंडी टाकून घ्यायची. आता ही भेंडी भाजत असतानाच याच्यामध्ये आपण अर्धा चमचा तेल टाकून घ्यायचंय आणि छान व्यवस्थित मौसूद पडेपर्यंत ही भेंडी आपल्याला भाजून घ्यायची आहे. भेंडी भाजलेली आहे, काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता हलके असे त्याला डाग आलेले आहेत. अशा पद्धतीनं आपल्याला भेंडी भाजून घ्यायची व्यवस्थित अशी. तसे मी याच कढईमध्ये आपण तेल टाकून घेतोय. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायची मोहरी आणि मोहरी छान अशी तडतडली की लगेच आपण याच्यामध्ये टाकत आहोत लसूण अशा पद्धतीनं एकदम बारीक असा चिरून घेतलेला. आता जसं की मी तुम्हाला म्हटलं की आपली ही जी भेंडी आहे ती छान मोकळी झाली पाहिजे, चिकटसर नाही झाली पाहिजे, बुळबुळीत नाही झाली पाहिजे. तर त्याच्यासाठी आपण याच्यामध्ये एक सिक्रेट असा पदार्थ टाकणार आहोत आणि तो म्हणजे हे आमसूल. तर हे आमसूल आपल्याला फोडणीमध्येच टाकायचे, पण त्याच्या अगोदर हा जो लसूण आहे तो आपण व्यवस्थित असा परतवून घेऊया, त्याचा रंग बदलू देऊयात.
लसूण छान खरपूस झालेला आहे. हे आमसूल देखील टाकून घ्यायचे. एखाद मिनिट हलवून घ्यायचं याला. आणि आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत अगदी थोडीशी हळद. जेव्हा तुम्ही हिरवी मिरची टाकणार असाल भेंडीला तर त्यावेळेस ती तेलातच टाकायची, पण जर तुम्ही लाल चटणी टाकणार असाल तर मात्र मग जी चटणी आहे ती भेंडी टाकल्यानंतर टाकायची, फोडणीत टाकायची नाही, नाहीतर मग असा खूप जास्त ठसका उठतो. हलवून घ्यायचंय की आता आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे लाल चटणी. तर ही चटणी आपण घरी तयार केलेली आहे आणि तुमच्या सगळ्यांसाठी सुद्धा मी अवेलेबल करून दिलेली आहे. मसाले चटण्या ऑर्डर करण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये जो व्हॉट्सअपचा नंबर दिलेला आहे त्याच्यावरती हाय करा, तुम्हाला सगळी माहिती पुरवण्यात येईल. आता आपण मीठ टाकून घ्यायचंय. शेंगदाण्याचं कूट भाजून घेतलेले शेंगदाणे मिक्सरला फिरवून घेतलेले, व्यवस्थित असं याला हलवून घ्यायचंय. अगदी 1 ते 1.5 मिनिटासाठी याला झाकून ठेवूयात. आता इथं तुम्ही बघू शकता मस्त अशी आपली भेंडी तयार झालेली आहे. चिकट झालेली नाहीये, छान मस्त मोकळी सळसळीत अशा पद्धतीची झालेली आहे. आणि महत्वाचं काय आहे ना, आपण याच्यात आमसूल टाकलेले तर त्याची सुद्धा एक वेगळ्या पद्धतीची चव आपल्या भेंडीला येते. गॅस बंद करूयात. आजची आपली ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. उद्या संध्याकाळी सुद्धा ठीक 9 वाजता आपण भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.